हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं सकाळी नाश्ता बनवायचा चालू आहे माझा. तर आज नाश्त्यामध्ये प्लेन मॅगी बनवली आणि खूप दिवसातून बनवली आहे मी. तर आता अशी प्लेन मॅगी यांना आवडत नाही, मग ही आता फक्त माझ्यासाठी आणि स्त्रीला पण अशीच आवडते. तर जो दुसरी जी तिखटवाली भेटते तर ती यांना आवडते, तर त्यांच्यासाठी आता सेपरेट ती बनवायची आहे नंतर. तर इथं अजून त्यांची आंघोळ झाली नव्हती म्हणून मी तोपर्यंत इथं स्त्रीसाठी टिफिन बनवून घेतला. तर आज टिफिनमध्ये त्याला शिरा बनवला आहे. आता चपाती बनवून काही झाली नव्हती म्हणून मग त्याच्यासाठीच फक्त शिरा बनवला. त्याच्यानंतर मग माझी पण देवपूजा झाली होती, तोपर्यंत मग चहा बनवला, मॅगी खाल्ली, चहा पिले आणि नंतर इथं श्रीचं आवरून झालं होतं, त्याला जायचं होतं स्कूलला. तोपर्यंत तो बघत होता टी व्ही.
बाय. उर्वी कशी बाय करते? उर्वी बाय कर, दादाला बाय करा. ऐ ग, बाय करत. कुठे चालला दादा? कुठे चालला दादा? बाय.
तर इथं श्री स्कूलला गेला आणि उर्वी पण त्याला बाय करत होती, तर त्याला पाठवलं आणि नंतर इथं मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आता नाश्त्याची वगैरे मी भांडी घासून ठेवली आणि नंतरच स्वयंपाक बनवायला घेतला. तर आज जरा उशीर झाला होता, त्याच्यामुळं नंतर मी इथं चपात्या बनवायला घेतल्या आणि चपात्या बनवून झाले की मी ही बघा जी तुरीची डाळ काल जी राहिली होती, कॅन्सल झाली होती बनवायला, तर मी ती तशीच फ्रीजमध्ये ठेवली होती आणि त्याचीच मग आज डाळ कांदा बनवला इथं. त्याच्यानंतर लगेच चपात्या बनवून घेतल्या. आता कपडे वगैरे वरती वाळत घालायचे होते. तर आज आपला महाराष्ट्रीयन सण आहे तो म्हणजे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी तर सकाळी काय पोळ्या बनवणार नव्हते, तर अगोदर म्हणलं होतं की रविवारी गुरुपौर्णिमा आहे, तर रविवारी उद्यापन करायचं आहे, तर रविवारी पोळ्या पण बनवायच्या होत्या. आज काय म्हणजे बनवायचं एवढं मनात नव्हतं पोळ्या, म्हणलं मग नंतर संध्याकाळीच बनवूया. आणि सर्दी झाल्यामुळं डोकं हे थोडंसं दुखत होतं, त्याच्यामुळं मग म्हणलं संध्याकाळीच बनवूया. तर इथं चार वाजता हे घरी आले होते, तर इथं मी कॉफी बनवली, दूध एका साईडला गरम व्हायला ठेवलं. तर इथं माझी कॉफी बनवून झाली आणि नंतर मी कॉफी घेऊन आले. तर तोपर्यंत उर्वी इकडं उठली होती आणि पप्पाच्या मांडीवर बसली होती. आता जस्टच उठली आणि झोपली होती, तर एक दोन तास झालं झोपली होती. आणि तिचं दुपारचं टायमिंग जास्त असतं झोपायचं आणि संध्याकाळी मग अकरा बाराला झोपती. तर इथं मी कॉफी घेतली आणि नंतर लगेच इथं डाळ शिजत घालायला घेतली.
तर आता इथे मी पाच सव्वा पाच वाजता सुरुवात केली होती स्वयंपाकाला. तर डाळ शिजायसाठी पाणी ठेवलं होतं गॅसवर एका साईडला आणि तोपर्यंत इकडं भात पण घालायचा होता. लागलीच म्हणलं एका साईडला भात पण घालून घ्यायचा आणि मसाला वगैरे मी काहीच बनवला नव्हता. तर आता बघा इथं माझी पूर्ण मसाला बनवण्यापासून तयारी आहे पोळ्याची. तर इथं मी डाळ घातली, एका साईडला भात घातला. तोपर्यंत मग मला मसाला बनवायचा होता म्हटल्यानंतर मग मी खोबरं चिरायला घेतलं. आता लसूण खोबरं हे काय मसाला संपला होता म्हणून सगळा करायचा होता आणि कोथिंबीर काय नव्हतीच आणि कोथिंबीर काय एवढी महाग झाली आहे त्याच्यामुळं जास्त काय भेटत पण नाही आणि आणलीच नव्हती. आहे थोडीशी शिल्लक पण ती म्हणलं नंतर घालायची वरून, म्हणजे आमटी बनवली की वरून थोडीशी चिरून टाकायची. तर आता इथे मी मसाला बनवून घेते. तोपर्यंत मी इकडं कणिकसुद्धा मळून ठेवली होती. अगोदर कणिक मळून ठेवली आणि नंतर मग मसाला बनवून घेतला. मसाला बनवून घेतला की लगेच मी इथं पापड तळायला घेतले. तर एक पापड तळून प्लॅस्टिकच्या म्हणजे कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले की लगेच मग काही हे होत नाही, म्हणून मग म्हणलं अगोदर पापड तळून घ्यायचे, नंतर लास्टला एकदम फक्त पोळ्या झाल्या की मग सगळा स्वयंपाक पण होतो बनवून. तर इथं मी बघा सगळे पापड तळून घेतले. तर आता इथं डाळ बघितली मी शिजली आहे की नाही, शिजत आली होती म्हणून मग मी गॅस बंद केला. तोपर्यंत सहा सव्वा सहा झाले असतील असं मला वाटते. तर इथं बघा तुम्हाला कोपऱ्यामध्ये घड्याळ आहे, तर तुम्हाला तिथं दिसत असेल सहा वाजल्या होत्या. तर त्यावेळेस मग मी इथं दिवा अगरबत्ती केली आणि नंतर मग इथं किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर जी डाळ शिजली होती तर ती अगोदर काढून घेतली आणि नंतर मग त्याच्यातला येळूनी बाजूला काढून ठेवलं. तर आता बनवायला घेतली आमटी. मसाला बनवून झाला होता. तर आता त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला आणि त्याच्यानंतर जो मसाला बारीक केलेला होता तो टाकला आणि थोडासा गरम मसाला, लाल तिखट कट यायसाठी आमटीला आणि काळं तिखट टाकलं आणि थोडंसं पाणी ओतून घेतलं आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, भाजून घ्यायचा मसाला. आता एकदम सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवते मी. तर आता वाटीमध्ये जे पाणी होतं तर ते मी मिक्सरमधून जो मसाला बारीक केला होता तर त्या भांड्यामध्ये पाणी ओतून सगळं पाणी मी, कारण मसाला होता खोबऱ्याचा त्याच्यामुळं ते वेस्ट कशाला घालवायचं म्हणलं. त्याच्यानंतर बघा इथं मी ते पाणी ओतलं आणि इथं मसाला आपला भाजून झाला. त्याच्यानंतर त्यामध्ये येळूने जे काढलं होतं बाजूला तर ते ओतलं आणि नंतर थोडंसं मीठ टाकलं आणि वरून बघा ही बारीक कोथिंबीर चिरून ठेवली होती मी, तर तीसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतली. तर आता इथं आमटी होते तोपर्यंत मी आमटी एका साईडला ठेवली आणि नंतर लगेच डाळीमध्ये गूळ मिक्स करून वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी इथं पोळ्या बनवायला घेतल्या. तर इथं मी सगळं पुरण अगोदर भरून घेतलं आणि नंतर मग इथं पोळ्या लाटायला घेतल्या. तर आता एकदा भरायचं आणि लाटायचं, ते भाजायचं, मग ते काय मा मला जमत नाही, त्याच्यामुळं मग मी अगोदर सगळं भरून घेतलं आणि नंतर मग मी इथं लाटायला घेतल्या. अगोदर एक छोटी बनवून घेतली.
कारण आपण पोळ्या बनवताना किंवा चपात्या बनवताना एक छोटी चपाती किंवा पोळी अगोदर बनवून घेत असतो, तर ती मी अगोदर बनवून घेतली आणि नंतर मग बाकीच्या पोळ्या इथं लाटायला घेतल्या. आणि पोळ्याचं म्हणजे हे जे पीठ आहे तर थोडंसं मोठं होतं, कारण मी म्हणजे चपात्या बनवताना तर मी कधी म्हणजे असं चाळून घेतलं नाही आणि चाळण माझ्याकडे जी आहे तर त्या चाळून घेताना पूर्ण सगळं पीठच त्या चाळणीमधून सगळं खालीच पडायचं, त्याच्यामुळे मग मी चाळतच नव्हते, तर असा प्रॉब्लेम झाला. तर चला मग मी आत्ता वाजलेले होते आठ, तर त्यावेळेस मी इथं पोळ्या बनवायला घेतल्या. तसं साडेसात सव्वा सातलाच माझं सगळं झालं होतं, पण म्हणलं एवढ्या लवकर लाटून पण नंतर थंडच होते, त्यापेक्षा मग गरम गरम खायला छान लागते, म्हणून मग मी थोडा लेटच बनवायला सुरुवात केली. तर चला आता पोळ्या बनवून घेते आणि नंतर सगळं आवरते आणि आजचा व्हिडिओसुद्धा मी इथं समाप्त करते. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.